अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth Maharaj की जय. कार्तिक अमावस्या यावेळी शनिवार व रविवार या दोन दिवशी आहे. कार्तिक अमावस्येला कोणता उपाय, कोणती सेवा करावी तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, अजिबात स्किप करू नये. शनिवारी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी अमावस्या सुरू होत आहे, तर एक डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी संपते. अमावस्या म्हणले तर हा सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. अमावस्येला आपण घरामधील जी काही घाण असेल, जाळे जळमटे असेल, घरातील व्यवस्थित साफसफाई करत असतो. त्यात शनिवार आहे. शनिवार म्हणल्यावर घराची साफसफाई करणे अतिशय चांगले आहे. घरातील नकारात्मकता दूर होते. उंबरठ्याला हळदीचे लेपन केले जाते. शनिवारी साडेदहा नंतर किंवा रविवारी केले तरी चालेल. आता अमावस्या ही माता लक्ष्मीला घरात आणण्यासाठी व दारिद्र्यता दूर करण्यासाठी असते. कार्तिक अमावस्येला खूप महत्त्व आहे. त्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, घरातील झाडून घ्यावे, घर स्वच्छ करावे, भगवान विष्णूची पूजा करावी. या दिवशी कोणी व्रत करतात, याने देवी देवतांचा आशीर्वाद भेटतो. अन्नदान करा, पिंडदान करा, दीपदान करावे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून अंघोळ करावे. तुम्हाला जर अंग जड वाटत असेल किंवा मानसिक शारीरिक त्रास होत असेल तर याने कमी होईल. पितरांच्या स्मरणार्थ गाईला, कावळ्याला, कुत्र्याला चपाती दान करा. पितरांसाठी संध्याकाळी दीपदान करावे. शनिवारी मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला दक्षिण दिशेला तोंड करून दिवा ठेवा. एक पंती घ्या. साधं तेल किंवा तिळाचं तेल असेल तरी चालेल. काळे तीळ त्यामध्ये टाका व ते दक्षिण दिशेला ठेवा व प्रार्थना करा की हे दीपदान आहे, ते पितरांसाठी करते. पितरांना शांती मिळावी. पितरांचा जो काही प्रवास चालू आहे त्यामध्ये त्यांना कोणताही अडथळा येऊ नये, त्यामध्ये त्यांना एक उजेड मिळावा यासाठी मी करत आहे. हे तुम्ही नक्की करा. या दिवशी व्यंकटेश स्तोत्र, हनुमान चालीसा, विष्णू सहस्रनाम पठण करू शकता. या दिवशी मांसाहार अजिबात करू नये. तसेच घरामध्ये कटकटी, तंटा, वाद असतील तर कालभैरव अष्टक ऐकावे. हे कालभैरव अष्टक रोज ऐकले तरी चांगले. तर हा उपाय तुम्ही पितरांना तृप्त करण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उपाय जरूर करावा.